नमस्कार, मी Rajendra Kumar Shinde, vision three news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. भैरीच्या नावाने चांग भलं अशा गगनभेदी घोषणांनी आसमंत दुमदुमून जात होता. हजारो भक्तगण आपल्या आराध्य देवताचा जन्मसोहळा पाहण्यासाठी मोठ्या उत्साहाने जमले होते. श्री कालभैरवाचे स्तोत्र, प्रार्थना, आरती, भजन आणि गजर यांनी अवघा सह्याद्री जणू भक्तिमय झाला होता. हे चित्र होते चिपळूण तालुक्यातील नांदिवसे गावामध्ये सह्याद्रीच्या खोऱ्यात असलेले एक जागृत देवस्थान श्री कालभैरव मंदिरामध्ये. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मौजे नांदिवसे येथील श्री कालभैरव मंदिरामध्ये श्री कालभैरव जन्मोत्सव शुक्रवार दिनांक बावीस आणि शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी हजारो भक्तगणांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा झाला. मुंबई पुण्याहून चाकरमानीही आराध्य देवताच्या भेटीसाठी आवर्जून उपस्थित होते. शुक्रवारी सकाळी देवतांचे पूजन, अभिषेक व हवन, दुपारी श्री सत्यनारायणाची महापूजा, तीर्थप्रसाद आणि महाप्रसाद, सायंकाळी हरिपाठ, रात्री नऊ वाजता श्री जानाई देवी श्री वाघजाई देवी मंदिरातून अब्दागिरी आणि निशाण यांचे आगमन, तसेच रात्री ग्रामस्थांचे भजन व काकड आरती आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री कालभैरव जन्माचा डोळ्याचे पारणे फेडणारा महोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी ग्रामस्थांचे सुश्राव्य भजन झाल्यानंतर दुपारी ठीक बारा वाजता श्रींचा जन्मोत्सव झाला. यावेळी श्री कालभैरव ध्यान स्तोत्र, श्री कालभैरवाष्टकाचे पठण, ओम श्री कालभैरवाय नमा या तारक मंत्राचा सामूहिक जप करण्यात आला. श्री कालभैरवाची सुबक मूर्ती असलेला फुलांनी सजवलेला सुंदर पाळणा आणि महिलांकडे देण्यात आलेली त्याची दोरी हा अतिशय सुरेख आणि रोमांचित क्षण उपस्थितांनी डोळे भरून पाहिला आणि समाधानाची एक वेगळीच अनुभूती घेतली. श्रींचे दर्शन आणि महाप्रसादाने भाविक तृप्त झाले. संपूर्ण परिसरात भाविकांची मोठी गर्दी होती. जणू भक्तीचा मळाच फुलला होता. सर्वांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आणि आत्मिक समाधान दिसून येत होते. मानकरी, ग्रामस्थ आणि संयोजक मोठ्या आनंदाने येणाऱ्या भक्तगणांची सुविधा पाहत होते. येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत होत होते. कुठेही गडबड, गोंधळ, कोलाहल न होता संपूर्ण कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात झाला. यासाठी मानकरी, सेवेकरी, ग्रामस्थ मंडळाने अथक प्रयत्न केले. श्री कालभैरवाची कृपादृष्टी घेऊन भक्तगणांनी निरोप घेतला.
हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतः न शृण्वन्नतविस्तीरसादनम्. ॐ गङ्गणपतये नमो नमः. ॐ नमो हिरण्यबाहवे हिरण्यरूपाय हिरण्यवर्णाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः. जयत्वं देवे नमो नमः. हर ओं नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. ॐ श्रीकालभैरवाय नमः. ॐ श्रीकालभैरवाय नमः.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision three news channel. धन्यवाद.